नमस्ते शेतकरी बांधवांनो, बळीराजा ब्लोअरमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण आपल्याकरता घेऊन आलेलो आहे बळीराजाचा वायपर योद्धा ब्लोअर. आता आपण हा जो ब्लोअर बघणार आहोत, तर ह्या वायपर योद्धा ब्लोअरमध्ये आपण काय केलेलं आहे तर तीन प्रकारचे अटॅचमेंट दिलेले आहे. जे आपले छोटे मोठे शेतकरी बांधव असतात त्या बांधवांकरता वापरण्याकरता ह्याला आपण सगळ्यात फर्स्ट दिलेलं आहे ते बूमची सिस्टीम दिलेली आहे. ह्या बूमला आपण चार नोजल जोडलेले आहेत, जे की आपण चावीवरती कमी जास्त ऍडजस्ट करू शकतो. याची उंची आपल्याला वाढवता येते, बाहेर पण हा काढता येतो. ज्या पद्धतीने पाहिजे तसा आपण त्याचा वापर करू शकतो. हे झालं आपलं एक पद्धत. दुसरी पद्धत जर बघायला गेलो तर ह्याला आपण नळीची सिस्टीम दिलेली आहे. ज्या पिकामध्ये ट्रॅक्टरमध्ये जात नाही तिथं आपल्याला फवारणी करायची तर त्या ठिकाणी हे नळीने आपण फवारणी करू शकतो. त्याला तैवान कंपनीची गन वापरलेली की जे पाणी कमी उडवतं आणि त्याचे फॉग एकदम फाईन चालतात, अशी तैवानची गन वापरलेली त्याला. तिसरी जी ऍडजस्टमेंट दिलेली आहे आपण ह्याला वापरण्याकरता, ती सगळ्यात महत्वाचं म्हणजे वायपर योद्धा जो म्हणतो आपण, तर तो वायपर टाईपमध्ये चालणारे हे गन आहेत, जे आपल्याला एका साईडला साधारणतः पंचवीस ते तीस फुटापर्यंत कव्हरेज देतात आणि दुसऱ्या साईडला पंचवीस तीस फुटापर्यंत कव्हरेज देतात. ते साधारणतः साठ ते ऐंशी फुटापर्यंत आपल्याला कव्हरेज देतात. त्याची उंची आपल्याला साधारणतः अकरा फुटापर्यंत करू शकतो. ज्या पिकामध्ये ट्रॅक्टर जाणार नाही तिथं आपण बाहेर बांधावर उभा करून त्याची पण फवारणी आपण तसं करू शकतो. हे झाला तिसरा प्रकार. आता जर ब्लोअरचं वैशिष्ट्य सांगायला गेलं तर आपण ह्याला पंप जो दिलेला आहे हा तैवानचा पंप आहे. याला ग्रीस करायची गरज नाही, सेरामिकचा पंप म्हणतो, हंडी पण त्याला येत नाही, कमी मेंटेनन्समध्ये हा पंप चालतो. दुसरी ऍडजस्टमेंट दिलेली आहे तर ह्याला आपण हा सिक्स वे टी दिला आहे, जेणेकरून ट्रॅक्टरचा ड्रायव्हर जो आहे तो वरती बसून आपण त्याचा प्रेशर कमी जास्त करू शकतो. जे प्रेशर बसला आहे ते आपल्याला तिथं गेजवरती दिसतं. त्याला मिक्सर वापरलेला आहे, चेशीला पावडर कोटिंग केलेली आहे. अतिशय सुंदर प्रकारे हा ब्लोअर तयार केलेला आहे. तर ह्या ब्लोअरची जी खरेदी केलेली आहे ते आपले सन्माननीय ग्राहक माननीय संदेशजी पाटील साहेब, पिंपळवंडी, कर्जत तालुक्यामधून त्यांनी हा ब्लोअर खरेदी केला आहे. तर त्यांच्याबद्दल थोडंसं मत त्यांचं जाणून घेऊया. नमस्ते पाटील साहेब.
मी संदेश दत्तात्रय जिंजिरे पाटील, राहणार पिंपळवाडी, तालुका कर्जत, अ, जिल्हा अहिल्यानगर. तर माझ्याकडे बावीस तेवीस एकर ऊस असतो आणि ह्या ऊसाच्या क्षेत्र असल्यामुळे की बाबा मजुरांची अडचण, हे जे आपल्या ऊसामध्ये सुरुवातीच्या तीन चार फवारण्या असतील म्हणा किंवा तणनाशक मारायचं असेल किंवा आपण ज्या टॉनिकच्या फवारणी करतो त्या फवारणीसाठी एवढ्या मोठ्या ऊसावरती की बाबा एवढं औषध मारण्यासाठी मॅन पॉवर म्हणजे मजुरांची संख्या जास्त लागते आणि आताच्या काळामध्ये मजूर मिळत नाही. त्या हिशोबाने मी यूट्यूबवरती सहज सर्च करत असताना बळीराजा ॲग्रो लासुर्णे इथं पण हा ब्लोअर तयार होतो असं कळल्यानंतर मी इथं बळीराजा ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये आलो आणि तिथं सरांना सांगितलं की बाबा तुम्ही कशा प्रकारे ब्लोअर बनवतात ते मला स्पेशल ऊसासाठी पाहिजे. मग त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला काही इन्स्ट्रुमेंट दाखवले की बाबा आमच्या डोक्यामध्ये हे नळीचं हे वगैरे काही नव्हतं, फक्त बाबा ऊसामध्ये फवारणीसाठी पाहिजे एवढं डोक्यात होतं. परंतु त्याच्यानंतर त्यांनी दाखवलं बाबा हे अकरा फुटापर्यंत हाईट ऊस मारू शकतं आणि इथं खाली ग्राउंड लेवलला झिरोपर्यंत पण आपण वायपर अशा पद्धतीने फवारू शकतो. तर ह्याची रेंज आहे की बाबा एका साईडला ती वीस ते पंचवीस फूट आणि दुसऱ्या साईडला वीस ते पंचवीस फूट, म्हणजे कमीत कमी चाळीस फुटापर्यंत हा ब्लोअर पाणी उडवतो. आणि त्याच्याबरोबर बाबा सरांच्या आणि माझ्या ह्याच्यानुसार त्यांनी मला ह्याच्यामध्ये ही एक साईडचं एक बूम स्ट्रक्चर की बाबा एका साईडला चार नवजर आणि दुसऱ्या साईडला चार नवजर, की जोपर्यंत आपला कमरेपर्यंत ऊस आहे तोपर्यंत हा असं खालवर होऊन औषध मारू शकतो आपण, की हा असं खालीवर होऊ शकतो असा ह्या पद्धतीने.
या पद्धतीने आपल्याला खाली करू शकतो.
की ह्याची हा बाहेर काढता येतो की बाहेर पण काढता येतो,
बाहेर काढायचं तर आपण हा बाहेर पण काढता येतो. मल्टीपर्पज यूजचा दिलेला आहे, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना स्वतःपर्यंत त्याचा वापर करता यावा.
वापर करता येतो,
ह्या नोझलला आपण चावी पण दिलेली आहे, चावीने आपण हा नोझल कमी जास्त करू शकतो, बंद पण करू शकतो.
नोजल कमी जास्त करू शकतो. त्याच्याबरोबर त्यांच्याच नियोजनने परत त्यांनी मला हा मॅन्युअल रहित म्हणजे माणसाने फवारण्यासाठी त्यांनी एक रिवाइंडर पाईप आणि ती बंडल हे पण दिलेलं आहे. आणि त्याच्याबद्दल सगळ्यात मला त्याचा जास्त फायदा होणार आहे की माझ्या घरापासून माझं क्षेत्र जवळजवळ तीन चार किलोमीटर आहे, बाबा तिथं पाणी भरायचं कसं, प्रत्येक वेळेस लाईट नाही तर बादलीने पाणी भरू शकत नाही, तर त्याच्यामुळे त्यांनी ऑटोमॅटिक पाण्यासाठी हा पाईप पण दिलेला आहे की ह्याच्यामुळे आपण एक दोन ते तीन मिनिटांमध्ये ही दोनशे लिटरचं टाकी ऑटोमॅटिक पाणी भरू शकतो. अशा पद्धतीचा हा ब्लोअर आहे. ह्याची ट्रायल आम्ही इथं सक्सेसफुल पद्धतीने घेतलेली आहे आणि हा ब्लोअर <clears throat> घेऊन मी अतिशय संतुष्ट झालेलो आहे. नमस्कार, धन्यवाद.
Baliraja blowers, नातं विश्वासाचं. आमची तुलना फक्त आणि फक्त क्वालिटीशीच करा.